नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण चित्ता या प्राण्यावरती अतिशय सोपा 10 ओळींचा निबंध पाहणार आहोत. तुम्ही याला माझा आवडता प्राणी चित्ता असं देखील म्हणू शकता. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. पहिली ओळ आहे, चित्ता हा जंगली प्राणी आहे. तो मांसाहारी प्राणी आहे. सायंकाळच्या वेळी तो इतर प्राण्यांची शिकार करतो. त्याचे शरीर लांबसडक असते. त्याचे डोळे अतिशय तीक्ष्ण असतात. त्याचे दात टोकदार असतात.
त्याच्या शरीरावर काळे व पिवळे ठिपके असतात. तो खूप वेगाने धावतो. त्याचा वेग ताशी 100 ते 120 किलोमीटर असतो. तो जवळपास 14 ते 15 वर्षे जगतो. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न. चित्त्याच्या अंगावर कोणत्या रंगांचे ठिपके असतात? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.